हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नाही नाही म्हणता म्हणता इकडेही पाऊस चालू झाला. 2 दिवसापासून न्यूजला आपण बघत होतो की मुंबईला इतका पाऊस पडतोय, असं होतं आहे. आणि त्यावेळेस तर आमच्याकडे पाऊस नव्हता, फक्त वातावरण होतं. आणि काल तर अक्षरशः ऊनही पडलं होतं. त्यामुळे गावात जाऊन मग आम्ही काही शॉपिंग केली आणि रात्रीपासून इतका पाऊस चालू आहेत ना, तुम्ही बघू शकतात. आणि माझे कालचे कपडे वॉश करायचे राहिले होते. त्याचं कारण असं की परवा धुतलेले कपडे मी हाताने धुतले, म्हटलं चला पाऊस नाही आहे सुकतील, तर ते कपडे तसेच्या तसेच होते, त्यामुळे तेही ओले होते, काही घरातलेही ओले होते, कपडे काही वॉश केले नाही. त्यामुळे आत्ता सकाळी उठलेत मी, सगळ्यात पहिले कपडे वॉश केले. लाईट गेली होती, हाताने वॉश केले, बाहेर पाणी चालू होतं. म्हणजे पुढच्या गोष्टी अशा डोक्यात होत्या की आज लाईट येते की नाही, दिवसभरात पाणी राहतं की नाही, मग कपडे तसेच राहतील, त्याचा वास येईल, त्यामुळे मी हाताने वॉश केले. पण योगायोगाने लाईट आली आणि मग पटकन आता मशीनला कपडे स्पिन करून घेते. म्हणजे पुढच्या होणाऱ्या गोष्टी आणि पाऊस आणि त्यापासूनची भीती ना, त्यामुळे मग पटापट सगळी कामं आवरायला घेतली. चला पाऊस खूप जोराचा पडतोय, बाकीची कामं आता आवरते. आणि व्लॉगमध्ये आजच्या काय काय होतंय नक्की स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे सगळे आधीचे कपडे होते ज्याच्या मी घड्या घातल्या आणि जोपर्यंत बाकीचे कपडे स्पिन होत आहे ना तोपर्यंत ते सगळे कपडे काढून त्याचे घड्या घालून मी इथे ठेवते. म्हणजे तितकाच तो वेळ माझा वाचणार होता. आणि मी आज खूप लवकर उठले होते. आणि कधी कधी ना अशी आपोआप कामं जर पडलेली असेल ना तर आपोआप जाग येते आणि मलाही तसंच होतं. कितीही म्हटलं ना की नाही मी लेट उठणार आहे, पाऊस आहे किंवा असं तसं काहीही होत नाही. आणि रेग्युलर ज्या कामाची आपल्याला सवय आहे त्यावेळेस बरोबर जाग येते. आणि माझंही तसंच झालं होतं. सगळे काही कपडे होते ते काढून त्यांच्या घड्या घालून ठेवल्या आणि ओले कपडे मी जसं मागे बऱ्याचदा सांगितलं असेल डायरेक्ट मी कपाटात ठेवत नाही जोपर्यंत त्याला बाहेर पडल्यावर ऊन येत नाही तोपर्यंत. आणि असं होत नाही की कंटिन्यू पाऊसच आहे, 1-2 दिवसात थोडंफार ऊन पडतं. आत्ता पण ऊन पडलं का मी लगेच बाहेर टाकते आणि त्यानंतरच त्याच्या घड्या. आता हे छान कपडे सुकले होते म्हणून मग मी घड्या घालून ठेवल्या, बरेचपैकी तर वापरलेच जाणार आहे. तर असं प्रत्येकाच्या घरात होत असतं, पाऊस असला की सगळीकडे कपडे कपडे होतात. चला.
त्यानंतर ना आमच्याकडे कोणतीही गोष्ट आणायला लिमिटच नसते. भाजीपाला म्हटलं की इतका आणतात, त्यांना आणून द्यायचं तेवढं आहे, पण निवडणाऱ्या माणसाचे किती हाल होतात हे आपल्यालाच माहिती. त्यात पण इतका पाऊस पडतोय तर ते तर सडणारच आहे, आपण कितीही सुकवलं आणि व्यवस्थित ठेवलं तरी. इतकी मोठी कोथिंबीरची जुडी होती, जशा त्याच्या 2-3 जुड्या तयार होतील. शेवटी मी आजूबाजूच्या काही घरांमध्ये दिले आणि मला जितकी पाहिजे तितकी ठेवली. म्हटलं थालीपीठ किंवा कोथिंबीर वडी बनवू, पण मी आज लवकर उठले होते आणि मला भयानक भूक लागलेली होती, कारण की सकाळी कपडे वॉश केले, काही गोष्टी होत्या त्या आवरल्या. त्यामुळे म्हटलं आता पहिले नाश्ता केल्याशिवाय बाकी आपल्याला एनर्जी येणार नाही, म्हणून मग पोहे बनवायला घेतले. आणि पोहे मस्त आज माझ्या आवडीचे पोहे होते, कारण की नेहमी पोहे मी बनवत नाही, जेव्हा मला कधी जोडीला कोणी खायला असेल तरच बनवते, पण स्वतःसाठी असं कधीही बनवत नाही. पण आज मात्र भूक अनावर झाली आणि म्हटलं काहीतरी करावंच लागेल म्हणून पोहे बनवले. आणू जोडीला होता, तो बोलला मम्मा मी पोहे खाणार आहे, बाकीच्यांना आवडतच नाही, त्यांना मी ओट्स बनवणार होते नंतर. त्यामुळे मग आता पटकन गरमागरम पोहे खाते आणि मग एनर्जी येईल आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात होईल.
पोहे इतकेच छान दिसत होते आणि तितकेच छान झालेले. चला, गव्हाचं पीठही इकडे दळून आणलं होतं, त्यामुळे तेही टाकीत भरलं. आणि पाऊस पडत असताना भाजीपाला, दळण, पीठ, मीठ, मिरची सगळं मसाला घरात असला की आपल्याला बाहेर जायचं टेन्शन पडत नाही. पण आज प्रत्येकाचीच फरमाईश वेगळी होती आणि म्हणून मी इथे बनवलं होतं मेथी मटर मलाई, पण त्यात मटर नव्हता. पण मेथी मटर मलाईसारखीच सेम recipe बनवली, कारण की अनुला टिफिनला ती पाहिजे होती. चला, त्याचं झालं. पण इकडे शिवांशची दुपारी नाटकं चालू झाले की मी हे नाही खाणार, ते नाही खाणार, म्हणून मग त्याच्यासाठी खीर बनवली. त्याला खूप आवडते खीर.
खीर खायची आहे? चपाती आधी, चपाती आधी, मस्त तूप लावलेली चपाती आणि मग त्याच्यासोबत खीर खायची. ओके, हात धुतले, हँडवॉश केले.
अरे जा.
काय करू?
खीर आण.
खीर खायची आहे तुला? आवडते? चल मग, काय देऊ पण?
खीर.
हं?
खीर तुमच्यासोबत.
पण चपाती खावं लागेल
मी खाणार.
हं? डोळ्यात जाईन. माझं नाही ऐकत, मग मी तुझं कसं ऐकणार?
नाही, बघ दोन तर मम्मा झाले. हे बघ, दोन दोन मम्मा चालतो याच्या.
दाखव दोन दोन मम्मा. ओ my God, काय?
दोन मम्मा झाले टोडे तुझे.
शिवांशला खूप आवडते खीर चपाती आणि मग आता त्याला छान अशी चपाती मस्त तूप लावून क्रीम. अरे खीर देणारच आहे, पण चपाती पण गरम करते ना.
अरे पहिले गरम गरम कर, मग पहिले दे ना.
पहिले दे ना.
खीर खाण्यासाठी मात्र आम्हाला इतकी घाई झाली होती की अजिबातच त्याला वेळही नव्हता. त्याला इतकी खीर आवडते की चपाती खाणं हे फक्त नाटक असतं. पुरीऐवजी ना, कारण की ते तेलकट तळून देणं ह्यापेक्षा ना मी चपातीला छान तूप लावते आणि मस्त अशी तूप लावलेली चपातीसोबत खूप छान लागते. पुरीचीच टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हेल्दी पण आहे, त्यामुळे मस्त त्याला खीर चपाती बनवून दिली. आणि त्यानंतर व्लॉग काही शूट केला नाही, कारण की भरपूर पाऊस होता आणि.